तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आजच्या घडीची जी काही महत्वपूर्ण अपडेट्स आहे की नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार, GR तर आला पण नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार या संदर्भातली माहिती समोर आपण सविस्तरपणे पाहणार आहोत, ते पण फक्त एका मिनिटात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा GR हा काल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याला ऑलरेडी उशीर झालेला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना नोव्हेंबर हप्त्याची आता आतुरता लागलेली आहे. GR प्रसिद्ध झाला पण नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे. आज राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे या ट्विटरवरून स्पष्ट करतील की नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे कोणत्या तारखेपासून होणार आहे आणि यासंबंधी जशी काही नवीन माहिती येईल, नवीन अपडेट येईल, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. भेटूया पुढच्या एका महत्वपूर्ण माहितीसोबत, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्वपूर्ण माहिती या चॅनलवरची व्हिडिओ. जय महाराष्ट्र.